कर्नाटकचे माजी डीजीपी ओमप्रकाश यांच्या हत्येनं कर्नाटकसह देशात खळबळ उडाली आहे. पत्नीनंच या माजी पोलीस अधिकाऱ्याला संपवल्याचं उघड झालंय. पण या हत्या प्रकरणात आता एकामागोमाग एक नवे खुलासे होत आहेत जे हादरवणारे आहेत. माजी पोलीस महासंचालकाच्या पत्नीनं त्यांची हत्या ही रागाच्या भरात केली नाहीये, तर त्या या हत्येचा कट अनेक दिवसांपासून रचत होत्या अशी माहिती उघड होतीये. धक्कादायक म्हणजे ओमप्रकाश यांची हत्या कशी करायची यासाठी पत्नी पल्लवी हिनं मोबाईलमध्ये हत्येचे प्रकार शोधले होते, अशी ही माहिती आता चौकशीत समोर आली आहे. नेमके काय खुलासे होत आहेत पाहूया या व्हिडिओतून. कर्नाटकचे माजी डीजीपी म्हणजे पोलीस महासंचालक ओमप्रकाश हे रविवारी बंगळुरू इथल्या त्यांच्या निवासस्थानी मृतावस्थेत आढळले. या हत्येप्रकरणी ओमप्रकाश यांची पत्नी पल्लवी आणि मुलगी कृती या दोघींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण आपण हा हल्ला स्वतःच्या बचावासाठी केल्याचं पल्लवी यांनी पोलीस चौकशीत म्हटलं. पण आता ओमप्रकाश यांच्या मुलानं केलेल्या दाव्यामुळे पल्लवी यांच्यावरचा संशय बळावताना दिसतोय. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांनी ओमप्रकाश यांचा मुलगा कार्तिकेशच्या तक्रारीवरून त्यांची पत्नी पल्लवी यांना अटक केली आहे. जेवणाच्या ताटावरच ओमप्रकाश यांच्यावर त्यांच्या पत्नीनंच मिरची पावडर फेकली आणि नंतर चाकून वार करून त्यांची हत्या केली. आता पोलीस चौकशीत जी माहिती समोर आली आहे त्यानुसार माजी डीजीपी ओमप्रकाश यांची पत्नी गेल्या अनेक दिवसांपासून या हत्येचा कट रचत होती. धक्कादायक बाब म्हणजे तिनं मोबाईलवर यासंबंधी शोधही घेतला होता, ज्यात मान कशी कापायची याची पद्धत तिनं शोधल्याचं समोर आलंय. पल्लवी यांच्या फोन सर्चवरून असं दिसलंय की मानेजवळची नस कापल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू कसा होतो हे जाणून घेण्याचा त्या प्रयत्न करत होत्या. गेल्या पाच दिवसात याबाबत त्यांनी अनेक वेळा मोबाईलमध्ये सर्च केलं होतं. सध्या पोलिसांनी पत्नी पल्लवी यांना अटक केली आहे आणि चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पल्लवी यांनी तपास अधिकाऱ्यांना सांगितलं की ती सततच्या घरगुती हिंसाचाराला कंटाळली होती. पतीची हत्या केल्यानंतर त्यांनी मैत्रिणीला व्हिडिओ कॉल केला आणि मी राक्षसाला मारलंय असं सांगितलं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तपासात असंही आढळून आलंय की जोरदार वादानंतर पल्लवी यांनी ओमप्रकाश यांच्या चेहऱ्यावर आधी मिरची पावडर फेकली, तसंच चाकूनं अनेक वार केले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ओमप्रकाश यांचा मुलगा कार्तिकेशनं पोलिसांना दिलेली माहिती देखील हादरवणारी आहे. कार्तिकेशनं पोलिसांना सांगितलं की त्याची आई पल्लवी आधीच त्याच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी देत होती. या धमक्यांमुळे ओमप्रकाश हे त्यांच्या बहिणीकडे राहायला गेले होते. पण हत्येच्या दोन दिवस आधी त्यांची मुलगी कृती त्यांना भेटायला आली. ओमप्रकाश यांनी घरी परत यावं यासाठी तिनं दबाव आणला, त्यामुळे वडिलांना त्यांच्या इच्छेविरुद्ध घरी परत आणलं असं कार्तिकेशचं म्हणणं आहे. त्यानं असंही सांगितलं की आई आणि बहीण दररोज वडिलांशी भांडायच्या, ज्याचा वडिलांना त्रास होत होता. कार्तिकेशनं त्याच्या तक्रारीत ही सर्व माहिती दिली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार ओमप्रकाश यांची पत्नी एका जमीन खरेदीवरून नाराज होती. कर्नाटकच्या दांडेली इथं ओमप्रकाश यांनी खरेदी केलेली जमीन त्यांनी मुलगा आणि बहिणीच्या नावावर खरेदी केल्याचं पत्नी पल्लवी यांना समजलं होतं. ती जमीन आपल्या नावावर करावी असा दबाव पल्लवी यांनी ओमप्रकाश यांच्यावर आणला होता. दरम्यान पोलिसांनी ओमप्रकाश यांच्या हत्येप्रकरणी पल्लवी यांना अटक केली आहे. तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. तर मुलगी कृती हिचा या हत्येत सहभाग होता का याची पोलीस चौकशी सुरू आहे.
With regard to the murder case registered in H S R Layout, uh, Uh, police station, one person has been arrested, that is the wife of the uh, deceased. Uh, further investigation is in progress. Keeping in mind the uh, sensitivity of the case, the case has been given to the city crime branch and they will take over the investigation as quickly as possible and further proceed with the investigation.
या हत्या प्रकरणात आणखी काय नवे खुलासे होत आहेत ते पाहावे लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.